मित्रांनो, आजचा कॅप्टन पदाच्या उमेदवार निवडीचा टास्क पाहता हार कर जीतने वाले को काटा टीम कहते असं सांगायला हरकत नाही. म्हणजे अक्षरशः काटा टीमने टोळी टीमच्या हातातोंडाशी आलेला कॅप्टन्सीचा घास अक्षरशः काढून घेतला. आता त्यांना हा अति आत्मविश्वास, अति कॉन्फिडन्स नडला का हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर मित्रांनो, पहिल्यांदाच टोळी टीमकडे कॅप्टन पदाची उमेदवारी गेली आहे. तीन कॅप्टन पदाचे उमेदवार मिळालेले आहेत आणि कॅप्टन्सीचा टास्क देखील झालेला आहे आणि कॅप्टन सुद्धा बिग बॉसच्या घराला मिळालं. तर कोण कॅप्टन मिळाला हे तुम्हाला मी सांगणार आहे. त्यानंतर आज राखी सावंतने इतर सदस्यांना दिसण्यासाठी खूप प्रयत्न केला. आता हा जो काही प्रयत्न आहे हा राखीच्याच अंगलट येतो का हे सुद्धा पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर मित्रांनो, आज जास्त मी रिव्ह्यू करणार आहे, कारण तसं रिव्ह्यू करण्यासारखं एवढं काही बिग बॉसच्या घरामध्ये झालेलं नाही आहे. पण जो काही टास्क आज पार पडला तो टास्क अगदी व्यवस्थित झाला आणि कॅप्टन पदाचे उमेदवार मिळाले हे चांगलं झालं. तर काल जो काही टास्क पार पडला होता त्याच्यामध्ये पहिली फेरी ही टीम विशाल म्हणजे टीम टीम ए जिंकलेली होती. आता या लोकांना तंटावती राजकन्याच्या दरबारात जायचं आहे आणि बिग बॉस एक कोडं घालणार आहे. ते कोडं सदस्यांना सोडवायचं आहे. जिंकलेल्या टीमकडनं एक सदस्य जाणार आहे, तो सदस्य कोडं सोडवणार आहे आणि जर त्या कोड्याचं योग्य उत्तर दिलं नाही तर त्या टीममधील तीन सदस्य हे बाद होणार आहेत. तर मित्रांनो, इथे बिग बॉस त्यांना विचार करण्यासाठी संधी देतात. प्रत्येक जण आपापली मतं मांडताना दिसतोय की विशाल इथे विचारतो की कोणाला पहिल्यांदा जायचं ते मला सांगा. इथे प्राजक्ता सांगते की मी कदाचित चांगलं उत्तर देऊ शकते. अनुश्री सांगते की जर घराचंच काही असेल तर मी त्याच्यापेक्षा चांगलं उत्तर देईन. आता याच्यामध्ये अनुश्रीला ते बहुमताने पाठवतात, पण इथे प्राजक्ता सांगते की बघ, तू जर तुला चुकून जर आलं नाही तर तू मग कोणाला बाद करशील. अनुश्री लगेच बोट दाखवते, ते म्हणजे बारक्याला मी बाद करेन. प्राजक्ता सांगते बघ, पलटायचं नाही, तू पलटू शकतेस, शब्द दे मला, लगेच शब्द दे. प्राजक्ता शब्द मागते की बघ तू पलटशील. अनुश्रीला इथे बहुमताने पाठवलं जातं आणि अनुश्रीला ज्या पद्धतीने बिग बॉसने किंवा मग ते तंटावतीने जे काही कोडं घातलं होतं तर ते कोडं तिला ते सोडवता आलं नाही. उत्तर ती सांगते कॅमेरा, परंतु उत्तर काय असतं तर शेगडी. आता इथे अनुश्री हरली. त्यानंतर अनुश्रीला तीन सदस्यांना बाद करायचं आहे. पहिलं ती नाव घेणार होती ती म्हणजे प्रभूचं. प्रभूचं नाव तिने अगोदरच सांगितलं होते की मी प्रभूचं नाव घेणार आहे. प्रभूचा काय बिग बॉसच्या घरामध्ये जास्त खेळ नाही आणि तो तन्वीच्या मागे पुढे करताना दिसतोय. तसं कॉन्ट्रीब्युशन बिग बॉसच्या घरामध्ये जरा पण नाही, झिरो. प्रभूला ती काढणारच होती. दुसरं नाव हे सुद्धा फिक्स होतं, ती दुसरं नाव घेऊ शकते म्हणजे रोशनचं. रोशनचा बिग बॉसच्या घरामध्ये गेम नाही आणि कॅप्टन्सीचा मुद्दा इथे रोशनचा काढतो आणि रोशननी ते काय म्हणूया की तो मुद्दा सगळ्यांना दिलाय चघळण्यासाठी.
कॅप्टन म्हणजे त्या कॅप्टन्सी टास्कमध्ये तो खेळलाच नाही. प्रत्येक जण येतो आणि तोच मुद्दा इथं काढतो आणि त्याच्यावरती रोशन एक सुद्धा चकार शब्दाने बोलताना दिसत नाही, कारण तो चुकलेलाच आहे. तर रोशनला इथे ते बाद करते. तिसरा सदस्य खरंच खूप शॉकिंग होता, ते म्हणजे ती विशालचं नाव घेते. म्हणजे हे सगळ्यांसाठी शॉकिंग होतं की विशालचं नाव तिने का घेतलं. ती इथे पण सांगते की माझ्याकडे कारण नाही विशालचं नाव घ्यायला. ती प्राजक्ताचं नाव घेऊ शकत होती. म्हणजे अनुश्री एवढी पलटू आहे की ती भल्या भल्यांना शब्द देऊन आपला शब्द फिरवते, अशी ही अनुश्री आहे. परंतु आज तिने स्वतः पलटी मारत विशालचं नाव घेतलं. आता विशालचं नाव घेतल्यानंतर ती जेव्हा घराबाहेर आली त्यानंतर बरेच तिला लोक बोलत होती की तू विशालचं नाव का घेतलं, तू प्राजक्ताचं नाव घ्यायला पाहिजे होतं. त्यानंतर अनुश्री ओक्षाबोक्षी रडते काय, बरेच आता ती अनुश्री सांगताना दिसते की माझ्याकडनं चूक झाली, मला तेव्हा आठवलं नाही. पण तुम्हाला मी खरं सांगू का, मला असं मनापासून शंभर टक्के असं वाटतं की अनुश्रीने विशालचं नाव मुद्दामून घेतलं की याला आपण, हा फार उडतो ना, याला आपण कॅप्टन पदाच्या रेसमधनंच बाहेर काढायचं, मुद्दामून नाव घेतलं. प्राजक्ताबद्दल सांगायचं झालं तर प्राजक्ता ही तशी पण नॉमिनेट आहे, ही या आठवड्यात बिग बॉसच्या घराबाहेर जाऊ शकते असं म्हणून तिने तिला कॅप्टन पदाची उमेदवारी दिली नाही. अनुश्री मला असं वाटतं की ही सगळ्यात शातीर आहे बिग बॉसच्या घरातील. मुद्दाम तिने विशालला कॅप्टन पदाच्या रेसमधनं बाहेर काढलं. आता जे काही ती रडली ते खरं होतं खोटं होतं आता ते अनुश्रीलाच माहिती. अनुश्री इथे सांगताना दिसते की माझी आणि विशालची डील झाली होती, म्हणजे आमच्यात ती अंडरस्टँडिंग होती, पण विशालने पण त्या गोष्टीचा बाऊ केला की मला तू करायला नको होतं, मी गेममध्ये पाहिजेत होतो. त्यानंतर मग साहजिकच विशालला या रेसमधनं बाहेर केल्यानंतर रुचिता आग बबुला झाली, मग तुझ्यावरती आम्हाला विश्वासच नाही, हे जे तू खेळ खेळतेस हे आम्ही चौथीला खेळायचो, लांडगा आल्यासारखी गत तुझी आता होणार आहे, तुझ्यावरती कोणीच विश्वास ठेवणार नाही, ना आपली टोळी टीम ना ती प्राजक्ताची टीम. म्हणजे हे तर रुचिताने सगळ्यांना पसरवलं होतं की ही आता गेली म्हणून तिकडे. पण मला असं वाटतं की अनुश्रीने हे जाणून बुजून केलं, विशालला काढलेलं आहे. तर अशा पद्धतीने अनुश्रीने आपल्या तीन सदस्यांना इथे बाद केलं. त्यानंतर मित्रांनो जी काही दुसरी फेरी येते ना, ती दुसरी फेरी पण फार व्यवस्थित झाली. म्हणजे असा टास्क खेळा रे, आम्हाला पण मजा आली पाहिजे बघायला. लगेच तुम्ही येता, तोडफोड करता, हाडतोड करता आणि सगळं फ्लॉप होतो हा कार्यक्रम. पण ही जी दुसरी फेरी होती ती भारी होती.
राखी आणि रुचितामध्ये मुळा, गाजर, पपई, फदफदे चांगलं ते पाहायला मिळालं. तर ही फेरी अगदी व्यवस्थित पार पडली. पण तुम्ही प्रत्येक या फेरीमध्ये बघा, तुम्ही ही जी काटा टीम आहे ना, या काटा टीमची वेणी व्यवस्थित ते विणत नव्हते, एकदम स्लो वेणी विणत होते आणि ती टाईट वेणी विणताना अजिबात दिसत नव्हते. म्हणून करायचं म्हणून करायचं. पण ही विशालची टीम होती ना, ती अगदी व्यवस्थित वेणी बनवत होते आणि त्या पद्धतीने त्यांनी बनवले. पण दोघांचं इथे प्राजक्ता आणि राखी संचालक म्हणून दोघांचंही एकमत झालं नाही आणि ही इथे फेरी रद्द होते. पण बिग बॉस या लोकांना शिक्षा देतात आणि तुमचे दोन दोन सदस्य आम्ही बाद करू असं सांगून एक मोठा ट्विस्ट आणतात. आता प्राजक्ताला प्रश्न पडतो की कोणाला बाद करायचं. प्राजक्ता त्यांच्या ग्रुपबरोबर डिस्कस करते आणि सांगते, त्यांना डील देते की बघा मी या आठवड्यात जाणार नाही, हे मला चांगलं कन्फर्म माहिती आहे, पण पुढच्या आठवड्यात मला इम्युनिटी पाहिजे. म्हणजे काय, तर मला कॅप्टन्सी पाहिजे. जर तुम्ही मला ही डील देत असाल तरच मी माझं नाव घेईन, नाहीतर मी घेणार नाही. तर सगळे सांगतात ठीक आहे, पण अनुश्रीच्याबद्दल कोणीच काय बोलत नाही. अनुश्री ऑलरेडी चुकलेली आहे, त्यामुळे तिच्याकडे आपला शब्द ठेवण्याचीही जागा नव्हती. अनुश्री आणि इथे स्वतः प्राजक्ता दोघांची नावं घेते. आता टीम बी म्हणजे राकेशच्या टीमकडे राखी सांगते मी कोणाचं नाव घेऊ, तुम्ही सांगा, तुम्ही सजेस्ट करा, ते मी नाव घेईन. आता हे बाकीचे लोक सांगतात की तुम्हाला जे नाव घ्यायचे ते तुम्ही घ्या. तन्वी अशी सांगते की राखी तुला जे पाहिजे ते नाव घे, आम्ही जर नावं सांगितलं तर आमच्यातच भांडणं होतील. आता राखी इथे सांगते की मी एका पोरीचं नाव घेणार, पण इथे पोरीचं नाव घेतलंच नाही. राखीने पण इथे पलटू गेम केला, सागर आणि राकेशचं नाव घेतलं, मला वाटलं सचिनचं नाव घेईल, पण सागर आणि राकेशचं नाव इथे घेतलं आणि या दोघांना तिने बाद केलं. त्यानंतर तिसरा राऊंड झाला, तोही खूप छान होता. त्याच्यामध्ये पण विशालने थोडीफार मजाक मजाकमध्ये तानातानी करण्याचे प्रयत्न केली. सेम दुसऱ्या राऊंडमध्ये ही जी राकेशची टीम होती, हळूहळू हळूहळू ती वेणी बनवत आहेत. किती स्लो, यांची अर्धे पण होत नाही राकेशच्या टीमची, तोपर्यंत विशालच्या टीमने पूर्ण वेणी तयार केली अगदी टाईट आणि त्याच्यावरती सगळे आडवे झाले. म्हणजे यांच्याकडे एवढं जबरदस्त स्किल होतं हे सगळं करण्याचं, पटापट पटापट अगदी क्विक सगळं करत होते. तशी राकेशची टीम अजिबात पाहायला मिळाली नाही. पहिल्या फेरीपासून यांचं अगदी हाले डुले हळूहळू सगळं चालू होतं. आता इथे मला एकंदरीत असं दिसत होतं की विशालच्या टीममध्ये ती वेणी अगदी व्यवस्थित तयार झाली होती.
जेव्हा हे काय आपला निर्णय द्यायचा येतो तेव्हा राखी सांगते की ती व्यवस्थित झाली नव्हती, परंतु ठीक आहे, राखीने मान्य केलं की तुम्हाला आम्ही ही फेरी देतो. पण राखीला असं एक हे होतं की हे लोक उत्तर देऊ शकणार नाही, जर आतमध्ये कोडं जर बिग बॉसने घातलं तर ते पटकन उत्तर देऊ शकणार नाही असं कदाचित झालं होतं. आणि राखीने मुदामच एक पुडी सोडली होती, बघा आपल्याच टीमकडे जर तुम्ही जर जिंकला तर तुम्ही सचिनला पाठवाल ना, तर ही पुडी सोडण्याचा तिने प्रयत्न केला, त्याच्यामध्ये ती थोडीफार यशस्वी झाली. तर इथे टीम विशालला राखी ही फेरी जिंकवते. आता इकडे विशाल टीम जिंकलेली आहे, त्यामुळे साहजिकच विशाल मोठ्या रुबाबात जातो, आता मी उत्तर देतो. विशाल इथे बिग बॉस सांगतात की बघ तुम्ही जिंकलात तर त्यांचे दोन सदस्य तुम्ही काढू शकता, जर तुम्ही जिंकला नाही तर इकडे रुचिता पण बाद होईल आणि त्या लोकांना तीन सदस्यांना उमेदवारी देखील मिळेल. विशाल कॉन्फिडन्समध्ये होता की मी जिंकेनच, परंतु जे काही बिग बॉसने कोडं घातलेलं तर त्याच्या अगदी जवळपास तो पोचला होता, परंतु शेवटी हरला. आता याच्यामध्ये रुचिताची उमेदवारी सुद्धा गेली आणि इकडे टीम बी ला त्याच्या तीन सदस्यांना उमेदवारी मिळाली. याच्यामध्ये कोण आहे ती तन्वी, दीपाली आणि सचिन भाऊ यांना ती उमेदवारी मिळालेली आहे. तर असे एकूण तीन सदस्य बिग बॉसच्या घरामध्ये कॅप्टन पदाचा टास्क खेळणार आहेत आणि त्या कॅप्टन पदाचा टास्क सुद्धा खूप सुरेख झाला आहे, त्याच्यावर मी दोनच मिनिटात बोलतो. मित्रांनो, त्यानंतर बिग बॉसच्या घरामध्ये आहे ना थोडंसं नाराजी नाट्य पाहायला मिळालं, जसं की रोशन हा व्यवस्थित टोळी टीममध्ये खेळताना दिसत नाही असं म्हणून काय म्हणा आपण टोळी टीमचा मोरक्या विशाल सांगताना दिसतो की इसका कुछ ना कुछ करना पडेगा. विशाल आहे ना सगळ्यांवरतीच अविश्वास दाखवायला त्याने आता सुरुवात केली. अनुश्रीवरती तर आहेच, रोशनवरती तर पहिल्यापासून होता. कधी कधी त्याला असं वाटतं की ही पण काय तिचं नाव रुचिता पण जाते की काय, असं म्हणजे एकंदरीत अविश्वास त्याने ठेवायला सुरुवात केली. रोशनबद्दल सांगताना दिसतोय की आता याचा मीच काहीतरी गेम करेन, आता बघू तो पुढे काय करतो. रोशन मात्र जे काही सध्या सुरू आहे त्याच्याच टीममध्ये, कारण त्याला रोशनला काढून टाकलं कॅप्टन पदाच्या रेसमधनं कुठलाही विचार विनिवेश न करता, तर तो थोडासा नाराज झाला आणि आपली जी काही नाराजी आहे ती उघडपणे त्याने सचिन भाऊसोबत व्यक्त केली की सचिन भाऊ हे खूप विचित्र सध्या सुरू आहे, सचिन भाऊ आता तुम्हीच माझ्यासाठी मोठ्या भावासारखे आहात आणि हे काही सध्या बिग बॉसच्या घरामध्ये सुरू आहे हे मला अजिबात आवडत नाही. माझ्या मोठ्या भावाचं नाव देखील सचिनच आहे. सचिन भाऊ पण इथे सांगतात की हो मी तुझा मोठा भाऊच आहे, कदाचित तुमच्यासाठी तुझ्यासाठीच मला बिग बॉसने पुन्हा एकदा नॉमिनेशन पासून सेव्ह करत बिग बॉसच्या घरामध्ये आणले आणि त्यांचं पुढचं कन्व्हर्सेशन बिग बॉसने जास्त काही दाखवलेलं नाही. कदाचित बिग बॉसला असं असेल की चला यांना का म्हणून फुटेज जास्त द्यायचं, खेळ तर बिग बॉसच्या घरामध्ये अजिबात नाही. त्यानंतर ही रुचिता आहे ना ती सरळ सरळ अनुश्रीवरती बिल फाडते की हिने हे सगळं जे केलंय ना हे तिची नौटंकी आहे. हिने मला एकदा बोलता बोलता सांगितलं होतं की मी जर रडले तर तुम्ही समजून जायचं की मी खोटं वागते. म्हणजे ही ओक्साबोक्शी रडत होती विशालला घेऊन किंवा इतर सदस्यांबरोबर. मला नाही माहिती की हे सडनली माझ्याकडनं कसं काही निघालं. तर याच्यावरती रुचिता बोट ठेवते आणि सांगते की नाही, हे सगळं अनुश्रीने मुद्दामून केलंय. आता मी तुम्हाला मी सांगितलं, मला असं वाटतं की अनुश्रीने हे जाणून बुजून आणि मुद्दामून केलेलं आहे. त्यानंतर राखीचा थोडासा ड्रामा बिग बॉसच्या घरामध्ये पाहायला मिळाला आणि तो ड्रामा राखीवरतीच उलटतो की काय असं एकंदरीत पाहायला मिळतंय. आता राखीने हे जे काही सगळं केलं होतं ते रोशन भाऊ, प्राजक्ता आणि सचिन भाऊ यांना दिसण्यासाठी केलं होतं. स्पष्टपणे इथे प्राजक्ताला तिने सांगितलं की मी तुझ्या चेहऱ्यावरती पीठ टाकेन आणि त्यानंतर तुम्ही थोडंसं रिॲक्ट व्हा. प्राजक्ता सांगते की बघा मला तेवढं तुमच्यासारखं करता येणार नाही, परंतु माझ्या पद्धतीने मी करण्याचा प्रयत्न करेन, मी तुम्हाला डील देते. त्यानंतर त्यांचं सुरू झालं. इथे हळूच रोशन भाऊ आणि सचिन भाऊ यांना देखील राखी सांगते की तुम्ही आता या, मी काहीतरी करणार आहे, तुम्ही त्याच्यामध्ये आग होता, पाणी होता, भांडा माझ्याशी, पण दिसा तुम्ही. तर राखीचं हे जे काही नेचर आहे ना ते एकदम भारी आहे. राखी करते त्या सगळ्यांसाठी, परंतु त्यांनी सुद्धा काहीतरी एफर्ट्स घ्यायला पाहिजेत ना. रोशन तर सचिन भाऊच्या अगदी पाठीस करू की नको, बोलू की नको असं करत राहिला ना तर प्रेक्षक पण रोशन भाऊ तुलाही असंच करतील, याला वोट करू की नको, हा दिसत नाही. संधी दिली राखीने, त्याच्यामध्ये या तुम्ही. सचिन भाऊ जाऊन <laughs> ओरडतोय काय, सचिन भाऊ ऍक्टर नाही परंतु ऍक्टिंग भारी करत होता, ओरडतोय काय, पाणी काय फेकतो, त्याच्या पद्धतीने तो करण्याचा प्रयत्न करत होता. आणि राखीने पण जे काही कॅरेक्टर पकडलं होतं तर ती सुद्धा त्या पद्धतीने अगदी व्यवस्थित वागण्याचा प्रयत्न करत होती. प्राजक्ताचा असं वाटत होतं की तोल सुटला की काय, ती कॅरेक्टरमधून बाहेर येते की काय असं वाटत होतं, पण प्राजक्ताने पण ते कॅरेक्टर व्यवस्थित पकडलं. पण आता हे सगळ्यांना खरं वाटलं, बाकीच्या लोकांना तन्वी तन्वी तर काय सती सावित्री म्हणून आली होती की तू असं करायला नको होतं, तसं करायला नको हवं होतं. चांगला ड्रामा झाला बिग बॉसच्या घरामध्ये. पण ते नंतर आम्ही जेवण करणार नाही, अनुश्री बोलते की मी तुम्हाला बाथरूममध्ये जाऊ देणार नाही, तर हे जे काही नंतर जे काही वाजलं ना तर ते राखीच्या अशा वागण्यामुळे ते झालं होतं. पण उठसूट आल्यानंतर तो मुद्दा जेवणावरतीच जातो. विशालने बरोबर सांगितले की किचनच्या तुम्ही बाहेर थोडंसं निघा ना, जेवणावरतीच तुम्ही काय तर मी तिचं जेवण बनवणार नाही. आणि रुचिताला तर काय तेच पाहिजे, माझ्यावर कधी येतंय हे आणि मी कधी दिसते असं रुचिताचं होतं. त्यानंतर इथे तन्वी सांगते की मी जर कॅप्टन झाले तर मग काय टोळी टीमचं करेन हे तुम्ही आता पाहाच. तर मित्रांनो एकूण तीन सदस्य हे कॅप्टन पदाच्या उमेदवार निवडीसाठी आहेत आणि जो काही कॅप्टन पदाचा टास्क आलाय ज्याच्यामध्ये त्या आपण लॉक ओपन करायचे आहेत, चावी शोधायचे आहेत आणि बिग बॉसने भरपूर सारे लॉक लावलेले आहेत आणि ते लॉक पटापट पटापट ओपन करायचे आहेत. चावी शोधायची, लॉक ओपन करायची, कुठेतरी चावी लपवलेली असते ती शोधायची, पटापट आणायची आणि लॉक खोलायचं. तर याच्यामध्ये जे काही तीन कॅप्टन पदाचे उमेदवार आहेत त्यांनी एक एक सदस्याला घ्यायचं आहे आपल्या जोडीला. तर येथे तन्वीने घेतलंय छोटूला, त्यानंतर मला असं वाटतं की दीपालीने घेतलंय प्राजक्ताला आणि सचिन भाऊने घेतलंय बहुतेक रुचिताला, असं एकंदरीत त्या टास्कमध्ये पाहायला मिळतंय. तर मित्रांनो, या टास्क अंतर्गत जो सदस्य किंवा जी सदस्य जोडी पहिल्यांदा ते सगळे लॉक ओपन करेल तो सदस्य कॅप्टन होणार आहे. तर या टास्क अंतर्गत मित्रांनो पहिल्यांदाच बिग बॉस मराठी सीझन सहाची कॅप्टन झाली ती म्हणजे तन्वी कोलते. मित्रांनो, तन्वी कोलते ही कॅप्टन झाली. आता तन्वी कोलते बिग बॉसच्या घरात कॅप्टनशी कशी करते हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर मित्रांनो, तन्वी कोलते ही कॅप्टन झाले याबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. आज जो काही ड्रामा राखी सावंतने इतर सदस्यांसाठी केला तो योग्य होता का हे कमेंट्स करून नक्की सांगा. खरं तर राखी चांगलं म्हणून करते हे सगळं त्या सदस्यांसाठी, परंतु त्यांचं देखील कर्तव्य आहे की त्यांनी स्वतःहून काहीतरी करायला पाहिजे. याबद्दल तुमचं काय मत आहे? आणि अत्यंत महत्त्वाचं ते म्हणजे अनुश्रीने विशालचं नाव हे मुद्दामून घेतलं की तिला सुचलं नाही, याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉस आणि मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा.